अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रक्षाबंधनला भद्रा काळ कधी आहे, त्याचबरोबर राहू काळ, रक्षाबंधनला राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त, योग्य वेळ कोणती आहे, रक्षाबंधनला भावाला ओवाळताना कोणत्या चुका करू नयेत, त्याचप्रमाणे ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. बघा, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तर रक्षाबंधन आहे एकोणावीस ऑगस्टला. या दिवशी पौर्णिमा ही सकाळी म्हणजे पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती रात्री अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे, म्हणजेच दिवसभर पौर्णिमा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी भद्रा काळ कधी आहे. आता भद्रा काळ म्हणजे नेमकी काय? दरवर्षी पौर्णिमेला भद्रा काळ असतो. भद्रा काळ नेमकी म्हणजे काय असतं, तो पा का पाळावा, याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. भद्रा ही सूर्यदेवाची मुलगी होती आणि प्रत्येक शुभ कार्यामध्ये ती अडथळा आणत होती. तेव्हा एकदा सूर्यदेवाने ब्रह्मदेवाला विचारलं की ही अशी प्रत्येक कार्यामध्ये अडथळा का आणते, कोणतेही शुभ काम करायला घेतलं की विघ्न का आणते? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं होतं की कोणीही भद्रा काळामध्ये कोणतंही शुभ काम करणार नाही, म्हणून तेव्हापासून भद्रा काळात कोणीही शुभ कार्य करत नाही, म्हणजेच राखी बांधत नाही. असंही म्हटलं जातं की जेव्हा रावणाने आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेतली होती तेव्हा तो काळ जो होता तो भद्रा काळ होता आणि त्यामुळेच रावणाचा अंत झाला होता. परंतु बघा, आता प्रत्येकाचे कर्मसुद्धा असतात, प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार फळ मिळत असतंच. त्यामुळे पण भद्रा काळात आप कोणत्याही बहिणीला वाटतं की माझ्या भावाचं आयुष्य हे उज्ज्वल असावं, त्याचं आयुष्य सोन्यासारखं उजळून निघावं, म्हणून प्रत्येक बहीण आप देवाकडे प्रार्थना करत असते. म्हणून आपल्या भावासाठी भद्रा काळ आणि राहू काळ अवश्य पाळावा असं मला तरी वाटतं. शेवटी प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, आपापली इच्छा असते, शेवटी तुम्हाला जसं पटतं तसं तुम्ही करा, पण सांगणं माझं काम आहे. शेवटी कसं आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, त्यामुळे आपण त्यावर बोलू शकत नाही. पण भद्रा काळ किती वाजता आहे ते आता आपण बघूया. तर भद्रा काळ हा सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर तो दुपारपर्यंत एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. समजलं? सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत पासून भद्रा काळ सुरू होणार आहे, तर तो दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे दुपारी एक ते एकतीस नंतर तुम्ही राखी कधीही आपल्या भावाला बांधू शकता.
आता बघा राहू काळ, प्रत्येक दिवसाचा राहू काळ हा वेगवेगळा असतो. सोमवारचा वेगळा आहे, मंगळवारचा वेगळा आहे, बुधवारचा वेगळा आहे. प्रत्येक वाराचा वा-, राहू काळ हा वेगळा असतो. आणि असंही म्हटलं जातं की राहू काळात कोणतंही शुभ काम कर-, करत नाही. आपल्या केंद्रात पण सांगितलं जातं की राहू काळामध्ये कोणतंही शुभ काम करण्याचं टाळावं, कारण ते काम कधीही यशस्वीरित्या पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्येक वाराचा राहू काळ हा वेगळा आहे आणि या दिवशी सोमवार आहे, त्यामुळे सोमवारचा राहू काळ हा सकाळी साडेसात ते नऊ या दरम्यान आहे. आणि कसं आहे म्हणजे भद्रा काळातच राहू काळ होऊन जातो, म्हणून त्याचं टेन्शन नाही आहे. आपण दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनंतर कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकतो, लक्षात घ्या. तर भद्रा काळ तुम्हाला समजला असेल, राहू काळ समजला असेल. आता बघा भावाला ओवळता ओवाळताना कोणत्या चुका करू नये, म्हणजे जसं की राखी घेताना बघा आपण बऱ्याचशा बहिणी चुका करत असतो. जसं की त्याला असं वाटतं की माझ्या भावासाठी एक मी स्पेशल राखी बांधावी, ती त्याच्या हातावर उठून दिसावी, म्हणून आपण सगळ्या बहिणी म्हणजे प्रयत्न करत असतो की कोणती स्पेशल राखी मी बांधू आपल्या भावाला. म्हणून त्या नादामध्ये असं होऊन जातं ना की कधी कधी चित्रविचित्र आकाराची राखी आपण आणतो, म्हणजे बघा नकारात्मक चिन्ह असलेली राखी आपण आणतो आणि त्यामुळे काय होतं, ती राखी जेव्हा आपण आपल्या भावाला बांधतो तेव्हा त्याच्या पण आयुष्यावर तसेच नकारात्मक परिणाम होत जातात. म्हणून राखी घेताना ही नेहमी व्यवस्थित बघून घ्यावी, शुभ चिन्हांची आहे का किंवा त्याच्यावर वेगवेगळे चित्रविचित्र आकार आहेत का. कार्टूनची राखी घेताना पण त्याच्यावर कोणते चिन्ह आहेत, कोणते आकार आहेत ते बघून सगळं घ्यावं. लहान मुलांसाठी आपण कार्टूनच्या राख्या घेतो, परंतु कार्टूनच्या राख्या बांधण्यापेक्षा त्यांना राखी घेताना तुम्ही कार्टूनची राखी घ्या, परंतु ती बांधू नका. बांधताना राखी एकदम व्यवस्थित बघून शुभचिन्हांची बघूनच आपल्या भावाला बांधा, कारण की राखी हे एक रक्षासूत्र असते. आपल्या भावासाठी पण ती रक्षण करत असते आणि आपल्या आणि आपल्या नात्याचं पण ती रक्षण करत असते. भाऊ आपल्या बहिणीला वचन देत असतो की मी तुझं आयुष्यभर रक्षण करेल, आणि आपल्या भावासाठी पण ती एक रक्षासूत्र म्हणून काम करत असते. म्हणून बहिणीच्या आणि भावाच्या नात्यासाठी राखी एकदम व्यवस्थित बघून घ्यावी, जेणेकरून त्या दोघांच्याही आयुष्यावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. त्याचबरोबर बघा राखी घेताना कधीही काळ्या रंगाची घ्यायची नाही. काळ्या रंगाचा धागा असलेली किंवा त्याच्यामध्ये काळा रंग आहे अशी राखी घेऊ नका, कारण की काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो, तो एक नकारात्मकतेचा रंग आहे आणि त्यामुळे काळा रंग घेणं टाळा. शक्य असेल तर लाल, पिवळा, ऑरेंज कलर, केशरी कलर घेण्याचा प्रयत्न करा, कारण की मी तुम्हाला आधीच सांगितलं की राखी हे रक्षासूत्र असते आपल्या भावासाठी, त्यामुळे व्यवस्थित रंग निवडूनच राखी आपल्या भावासाठी निवडा आणि ती त्याला बांधा. त्याचप्रमाणे बघा देवांच्या राख्या, बऱ्याच स्त्रिया देवांच्या राख्या म्हणजे गणपतीचं चित्र आहे किंवा गणपतीची मूर्ती आहे त्याच्यावर किंवा कोणत्याही देवांच्या मूर्त्या वगैरे असलेल्या राख्या आपण घेत असतो. पण बघा या राख्या आपण राखी पौर्णिमेला राख्या बांधतो, त्या पोळ्यापर्यंत पोळा होईपर्यंत त्या आपल्या भावाच्या हातावर असतात. पण बघा त्या काळामध्ये आपण देवांच्या राख्या त्यांना बांधू शकतो, पण त्याचं पावित्र्य तेवढं राखलं जातं का? म्हणजे बघा, आपल्या हाताने आपण अनेक कामं करत असतो, नकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्या हातांवर भरपूर प्रमाणात येत असते. आपण कारण हाताशिवाय आपण कोणतेही काम करू शकत नाही. म्हणून बघा की देवांचा अपमान होईल किंवा ते पावित्र्य त्याच्याकडनं राखल्या जाणार नाही, म्हणून देवांच्या पण राख्या घेणं टाळा. तुम्हाला शक्य असेल ना तर स्वस्तिक, ओम चिन्हाची तुम्ही राखी घेऊ शकता किंवा बऱ्याच राख्यांवर नारळ असतं बघा, कलश असतो, म्हणजे अशा चिन्हाची तुम्ही राख्या घेऊ शकता, त्या शुभ आहेत. परंतु देवांच्या मूर्ती असलेल्या किंवा देवांचे चित्र असलेल्या राख्या घेणं टाळा, कारण की ते पावित्र्य त्याच्याकडनं राखल्या जाणार नाही आणि त्यामुळे त्याच्या पण आयुष्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो जर पावित्र्य राखल्या गेलं नाही तर. म्हणून राख्या निवडताना शुभचिन्ह असलेल्या पाहून निवडा निवडा जसं की स्वस्तिक चिन्ह, नारळ, कलश अशा चिन्हांच्या तुम्ही राख्या निवडा आणि त्याचबरोबर कलरसुद्धा एकदम व्यवस्थित बघून तुम्ही राखी निवडा. काळ्या रंगाची चुकूनही राखी आपल्या भावासाठी घेऊ नका. आता बघा, पूजा ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात. सर्वात प्रथम दिवा. असं म्हणतात की दिवा तुपाचा हा देवांसाठी वापरला जातो आणि मनुष्याला जर ओवाळायचं असेल तर तेलाचा दिवा वापरला जातो. पण आपण बरेच जण तुपाच्या दिव्याने सुद्धा ओवाळतो, पण मला तरी वाटतं की त्याच्यात काही हरकत नाही आहे. म्हणजे जसं आपल्याला जमेल तसं आपल्या यथाशक्तीनुसार दिवा घ्या, तुपाचा घ्या ते किंवा तेलाचा घ्या. त्यानंतर येते ती सुपारी. सुपारी आणि एक नाणं, त्याचबरोबर सोन्याचा एखादा दागिना. त्याने आपण का ओवाळत असतो आपल्या भावाला? कारण की आपल्या पण भावाचं आयुष्य सोन्यासारखं उजळून निघावं हे त्यामागचं कारण आहे. म्हणून आपण सुपारी, नाणं आणि सोनं आपल्या भावांना ओवाळत असतो. त्यानंतर येतात त्या म्हणजे अक्षदा. बघा, अक्षदा म्हणजे तांदूळ हे अखंड असतात आणि त्याने त्याने जेव्हा आपण आपल्या भावाला ओवाळतो तेव्हा आपल्या नात्यामध्ये सुद्धा कधी खंड पडत नाही. आपलं नातं हे अखंड टिकून राहतं, ते आपल्यामध्ये एक प्रेमभाव वाढतो, भाव भावाला दीर्घायुष्य सुद्धा मिळतं. म्हणून अक्षदा सुद्धा असाव्यात. त्याचबरोबर तुम्ही जर भावाला ओवाळत असाल तर कुंकू असणं खूप महत्त्वाचं आहे टिळा लावण्यासाठी, आणि बहिणीला ओवाळत असाल तर हळद आणि कुंकू दोन्ही घ्यावं. तर अशा पद्धतीने पूजा ताटामध्ये या सगळ्या वस्तू घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे राखीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं की व्यवस्थित निवडून घ्या आणि तीच आपल्या भावासाठी बांधा. बघा, तर अशा पद्धतीने तुम्हाला राखी पौर्णिमा साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावं, त्याचं आयुष्य खूप सुंदर सुखकर व्हावं असं आपल्या प्रत्येक बहिणीला वाटत असतं. म्हणून आपल्याला शक्य असेल तर भद्राकाळ आणि राहुकाळ अवश्य पाळून राखी पौर्णिमा साजरी करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.